नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, S TV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की बरेचसे शेतकरी असे म्हणालेत की शेती ही परवडना झाली किंवा परवडत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, मी स्वतः शेती करतोय. आज 10 ते 15 वर्ष झालं मी शेती करतो शेतकरी मित्रांनो. तर मी एकही वर्ष लॉसमध्ये आलेलो नाही. त्यामुळं मला पक्का अनुभव आहे की शेतकरी मित्रांनो, शेती ही लॉसमध्ये एकदाही जात नाही, शेती ही परवडते शेतकरी मित्रांनो. परंतु शेती जी आहे तर व्यवस्थित डोक्या डोक्यानंच करावं लागणार आहे किंवा त्याचे मी शेती का परवडत नाही त्याचे कारणं सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, जे लोक म्हणतात, जे शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही, त्यांना शेती परवडत नाही शेतकरी मित्रांनो. जे लोक म्हणते शेती परवडते त्यांना शेती परवडते शेतकरी मित्रांनो. ती मग कोरडवाहू आसन किंवा पाण्याची आसन शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला सांगणार आहे त्याचं कारण काय आहे. तर जे माल आपण शेतीमध्ये पिकवतोय शेतकरी मित्रांनो, आता आपल्या हातात विकायचं काय कोणचं नाही शेतकरी मित्रांनो. ऊस आसन, कापूस आसन, पक्षी ऊस आणि कापूस आणि सोयाबीन हे 2-3 पिकं जर सोडले शेतकरी मित्रांनो, तर सर्व जेवढे माल पिकत आहेत शेतकरी मित्रांनो आपल्या शेतीमध्ये, तेवढ्याचे भाव किंवा आपल्याला विकता येतं शेतकरी मित्रांनो. तेवढे माल बाकीचे आपल्याला विकता येते. पक्षी ऊस विकता येत नाही, त्यानंतर सोयाबीन आणि कापूस हे 2-3 पिकं आपल्याला विकता येत नाहीत. परंतु बाकीचे जेवढे काय पिकं आहेत शेतकरी मित्रांनो, त्यातले आणखी काय असतील पिकं की जे की आपल्याला विकता येत नाहीत या कापसावानी ह्याच्यावानी, परंतु असे बरेच पिकं आहेत की स्वतः आपल्याला विकता येते शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं कारण सांगतोय की शेती का परवडत नाही. तर तुम्हाला सांगतोय की आता बरेचसे शेतकरी, आता ते नवतरुण असतील किंवा वयस्कर असतील, त्यांना शेतकरीच म्हणू आपण, तरुण म्हणायचं नाही काय नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की आपल्याला सकाळी उठल्याच्या नंतर, आंघोळ केल्याच्या नंतर आपण म्हणजे आंघोळ जेवण करेपर्यंत आपण शेताकडं जायचं नावच घेत नाही शेतकरी मित्रांनो. पहिलं कारण ते आहे शेतकरी मित्रांनो की पहिलं काय करणार, उठणार, फ्रेश होणार आणि फ्रेश झाल्याच्यानंतर एखाद्या गावामध्ये आपलं फेरफटका हाणणार. फेरफटका हाणल्याच्या नंतर आपण जेवण करणार आणि तिथून पुढं 10-11 वाजता 12 वाजता शेताकडे निघणार शेतकरी मित्रांनो. पहिलं कारण ते आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेती परवडत नाही.
शेतकरी मित्रांनो, हां, काय काम असेल तर तुम्ही गावामध्ये राहू शकता, परंतु विनाकारण गावामध्ये जर फेरफटका हाणायचा असेल त्यावेळेस जर तुम्ही सकाळी सकाळी जाऊन शेतामध्ये जाऊन काही थोडंफार काम केलं शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत सकाळी काम केलं तर तुम्ही जे काही इळभर काम करतात दिवसभर शेतामध्ये तितकं काम शेतकरी मित्रांनो 7 ते 10 या टायमामध्ये होऊन जातं तुमचं काम, जे इळभर काम करतात ते. आणि पक्षी तुम्ही आता गावात <clears throat> नुसतं फेरफटका जर हाणला आपण, नुसता फेरफटका हाणला नाही, चहा पुडी पाणी शेतकरी मित्रांनो हे करीत फिरतो शेतकरी मित्रांनो आपण, आणि त्यामुळे शेती आपल्याला परवडत नाही शेतकरी मित्रांनो. वाही फिरायचं नाही, ज्यांना शेती करायची त्यांना वाही फिरायला जमणार नाही शेतकरी मित्रांनो. जे आता तुम्हाला खऱ्याने सांगतोय, जे पुण्याला मुंबईला किंवा नोकरीला असतात ते शेतकरी मित्रांनो शिक्षक असतील, म्हणजे ड्युटीवाले कोणचे बी कर्मचारी असतील शेतकरी मित्रांनो, ड्युटी झाल्याच्या नंतर फेरफटका हाणते शेतकरी मित्रांनो, परंतु आधी फेरफटका हाणायला ते कुंकडेही जात नाहीत किंवा फिरत नाहीत शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस त्यांच्या ड्युटीहून 5 वाजता सुट्टी होईल तिथून पुढं फ्रेश होणार आणि तिथून पुढं ड्युटी म्हणजे तिथून पुढं गावामध्ये फेरफटका हाणणार, परंतु ते ड्युटीला जायच्या अगोदर कुठंही जाणार नाही शेतकरी, फ्रेश होणार आणि आधी पहिलं ड्युटीला जाणार. त्यामुळं आपण काय करायचं की उठल्या उठल्या शेतकरी मित्रांनो आंघोळ करायची आणि आंघोळ केल्याच्या नंतर चहा पाणी करून आपलं डायरेक्ट रानात जायचं शेतकरी मित्रांनो, आणि दिवसभराचं काम 10-11 वाजेपर्यंत करून घ्यायचं आहे. शेती का परवडत नाही हे बघू शेतकरी मित्रांनो. असं जर केलं तुम्ही दिनक्रम असं जर केला शेतकरी मित्रांनो 100% तुम्हाला शेती ही परवडणार आहे. आणि दुसरं कारण आहे शेतकरी मित्रांनो, जे काय आपण माल पिकवतोय, आता भाजीपाला आपण बघतोय की आता सध्या, आता म्हणजे सध्याचं कारण देतोय, आज 22 जानेवारी 2026 आहे. सध्या बाजारामध्ये कोथिंबीरला मातीमोल भाव आहे, कोथिंबीर असन किंवा मेथी असन शेतकरी मित्रांनो. आता हे एक सव्वा महिन्याचं पीक आहे, जास्त दिवसाचं पीक नाही आहे. त्यामुळं आता कोथिंबीर वर्षातून तुम्ही 2-4 वेळेस सुद्धा घेऊ शकता. आता एकदा परवडली नाही म्हणून, म्हणजे एकदा भाव नाही भेटला म्हणून वर्षभर वायाला गेलं का आपलं, तर नाही शेतकरी मित्रांनो. पक्षी एक काम करायचं आहे की जे आपल्याला बाजारामध्ये जेवढं विकणं होईल, म्हणजे हातावर जितकं विकणं होईल तितकं शेतामध्ये पिकवायचं. शेतकरी तरकारीचं सूत्र सांगतो शेतकरी मित्रांनो मी, दुसरं बाकीच्या पिकाचं नाही, कापूस ऊस हे आसन तुम्ही किती लावू शकता त्याचा नाही विषय, परंतु तरकारी म्हणजे भाजीपाला यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण शेतीमध्ये आपल्याला जितकं हातावरती विकणं होईल तितकंच लावायचं. तुम्ही मग 1 एकर पालेभाज्या करू शकता, 1 एकर. आता 1 एकर करायचं आहे, परंतु शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये भेंडी लावा, टोमॅटो लावा, वांगे लावा, कोथिंबीर लावा, मेथी करा, असे थोडं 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 जर केलं आणि तुम्ही जर सगळं थोडं थोडं घेतलं, म्हणजे वांगे एक दोन कॅरेट घेतले, टमाटे 1-2 कॅरेट घ्या, कोथिंबीर 10 किलो घ्या किंवा 5 किलो घ्या, त्यानंतर मेथीची भाजी थोडी घ्या, असं भेंडी एखादे 1-2 कॅरेट घ्या शेतकरी मित्रांनो. इतकं जर तुम्ही बाजारामध्ये घेऊन गेलात तर शेतकरी मित्रांनो तुमचं सर्व माळव जे आहे तिथे 2-2 कॅरेट नेलेले तुम्ही, तर टमाट्याचे 2 कॅरेट असते, वांग्याचे 2 कॅरेट 4 कॅरेट झाले, भेंडीचे 2 कॅरेट 6 कॅरेट झाले, 10 किलो कोथिंबीर झाली आणि 10-20 किलो 20-25 किलो मेथीची भाजी झाली शेतकरी मित्रांनो. इतकं जर तुम्ही घेऊन गेला बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो, आरामशीर गुजऱ्या बाजार असतात सकाळी 10-11 वाजता, त्या बाजारामध्ये सुद्धा हे इतकं माळव खपत आहे किंवा विकत आहे शेतकरी मित्रांनो. परंतु तुम्ही जर नुसते टमाटे 1 एकर लावले तर तुमच्याच्याने विकणं होते का शेतकरी मित्रांनो? 1 एकरमधले टमाटे एका बाजारामध्ये तर शक्यच नाही शेतकरी मित्रांनो. 10 कॅरेट 5 कॅरेट अशी विकणं होते काय? शक्यच नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळं जितकं आपल्या हाताखाली म्हणजे हातावर जितकं विकणं होईल तितकंच माळव करायचं. 4-5 पद्धतीचं माळव, 4-5 म्हणजे 4-5 नमुन्याचं माळव करायचं आणि हातावरती विकायचं. का परवडत नाही मी सांगतो शेतकरी मित्रांनो, 100% परवडत आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो 1 एकर जर टमाटे केलं ते जर विकणं व्हायना झालं तर शेतकरी मित्रांनो आपण सरळ सरळ काय करणार, तोडणार आणि बिटाला देणार. बिटाला गेलं की शेतकरी मित्रांनो मातीमोल, त्याला 200 रुपयाला कॅरेट आणि 100 रुपयाला कॅरेट आणि 50 रुपयाला कॅरेट, कधी कधी तर पट्टी बी नाही शेतकरी मित्रांनो. तोडलेले पैसे बायाचे आपल्याला द्यावं लागतात, असं होत असतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं तरकारी करायची असली ना जास्त पैसे कमवायच्या मागं पळायचं नाही, आपलं घर चालावा ह्या उद्देशानंच करायचं शेतकरी मित्रांनो, जास्त करायचं नाही. आता मी लिंबुनीचं सांगतो शेतकरी मित्रांनो, लिंबुनीचा पाठीमागची बाग बघतो ह्याचं सांगतो शेतकरी मित्रांनो की मी 1 एकरच्या पुढं लावू नका म्हणतो. का लावू नका म्हणतो मी, की आपल्याला हातावर आता सध्या मी स्वतः एकटा असल्यामुळं आता सगळ्यात लोड आहे, त्यामुळं मी काय हातावर विकत नाही. परंतु सध्या बी स्वतः काढतो आणि बिटाला देतो आहे, परंतु बाया लावून मी एकदा बी लिंब काढत नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळं आपल्याला ते परवडतं, भाव जरी कमी लागला तरी परवडतं, का की स्वतः महिना म्हणजे स्वतः काढतोय आणि स्वतः देतो, त्याच्यामुळं परवडतं आहे. पण तेच जर मजूर लावून काढलं तोडलं आणि बिटाला दिलं तर परवडतं का, तर नाही परवडणार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो शेती ही परवडते परवडत नाही असं म्हणू नका शेतकरी, फक्त डोक्यानं करी जा. आणि ही होती आजची माहिती कमेंट. आणि एक आहे, जर तुम्हाला कोणची एखादी दुसरी माहिती पाहिजे असेल शेती संबंधित शेळीपालनाविषयी जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठव जा शेतकरी मित्रांनो, कमेंट करी जा, म्हणजे त्याचा मी त्याला रिप्लाय करीन किंवा त्या विषयावर मी एखादा व्हिडिओ बनवी जाईन. तर ही होती शेतकरी मित्रांनो आजची माहिती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनल subscribe करायला विसरू जाऊ नका. धन्यवाद.